नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे इयत्ता दहावीची परीक्षा उद्यापासून म्हणजे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. ती सतरा मार्चपर्यंत चालणार आहेत. राज्यातील एकूण पाच हजार एकशे तीस मुख्य केंद्रावर सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये आठ लाख चौसष्ट हजार एकशे वीस मुले आहेत, तर सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मुले आहेत व एकोणीस ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे. हे सर्व विद्यार्थी उद्यापासून दहावीच्या परीक्षेला प्रविष्ट होतील. उद्या दहावीचा पहिला पेपर मराठी आहे, त्यामुळे इंग्रजी माध्यमाचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना कदाचित तो असेल किंवा नसेल, कारण आता या वर्षीपासून आपण दहावी सर्व बारावीपर्यंत मराठी कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळं आणखी द पुढच्या वर्षीपासून दहावीला, ज्या वर्षी दहावीला किंवा बारावीला मराठी त्यावेळी ते लागू राहील आणि त्यामुळं ही परीक्षा विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं देणे अपेक्षित आहे. परीक्षेसाठी जय्यत तयारी राज्य मंडळ, राज्य शासन, सर्व जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. या परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना मी आणि त्यांच्या पालकांना, त्यांच्या शिक्षकांना मी शुभेच्छा देतो आणि विद्यार्थ्यांनी चांगला सकस आहार घ्यावा, विद्यार्थ्यांनी योग्य ती झोप घ्यावी, पुरेशी झोप घ्यावी आणि चांगल्या पद्धतीने निकोप वातावरणात परीक्षेला जावं, कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये आणि विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने परीक्षा दिली तर विद्यार्थी निश्चितपणे या परीक्षेत यशस्वी होतील अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांना राज्य मंडळामार्फत मी सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.